वकिलांवरील हल्ल्याच्या विरोधात लवकरात लवकर सुरक्षा कायदा लागू करून त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी मनसेने केली आहे नाशिक रोड येथे विभागीय आयुक्त कार्यालय येथील निदर्शने करून प्रशासनाला निवेदन देण्यात आले शहर उपाध्यक्ष नितीन पंडित विभाग अध्यक्ष बंटी कोरडे माजी न्यायाधीश प्रकाश ताजनपुरे नितीश धनापुरे शशी चौधरी बाजीराव मते भानुमती अहिरे ऋषी कातकाडे रंजन पगारे आदित्य कुलकर्णी योगेश शिरसाट रोहित शिंदे ऋषी बलकवडे आधी उपस्थित होते निवेदनाचा आशय असा नाशिक येथे वकील रामेश्वर बोराडे यांच्यावर तिघांच्या टोळीने जीव घेण्या हल्ला केला बोराडे जखमी झाले मागील वर्षी राहुरी येथील वकील दाम्पत्य राजाराम आढाव व मनीषा आढाव यांची पक्षकाराने अपहरण करून हत्या केली होती न्यायालयाच्या आवारात वकिलांवर हल्ल्याच्या घटना वाढत आहेत वकील हा समाजातील महत्वाचा घटक मानला जातो वकील सुरक्षा आणि वकील कल्याणकारी कायदा प्रलंबित आहे तो तातडीने मंजूर करून अंमलबजावणी करावी राजस्थानात वकील सुरक्षा कायदा लागू झाला कर्नाटकामध्ये एक प्रक्रिया सुरू आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे वकील असून वकील सुरक्षा कायद्याबद्दल विचार करत नाही हे दुर्दैव आहे त्यामुळे वरील दोन्ही कायदा त्वरित लागू करावे काल शिलापूर माणसन गावी ते आमचे एक वकील बांधव आहेत त्यांच्यावरती हल्ला झाला जीव घेणार हल्ला झाला तिघा लोकांनी त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यामध्ये ते जखमी झाले आणि प्रश्न असा उपस्थित होतो की हल्ले Uh, किती काळ uh, वकिलांनी सहन करायचे आणि असाच एक मागील वर्षी हल्ला आडाव कुटुंबांवरती झाला uh, होता राऊरी इथे आणि त्यामुळे अनेक अधूनमधून कोर्टामध्ये वकिलांवरती हल्ले होत राहतात आणि त्यामुळे आमची एक प्रामुख्याने अशी मागणी आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट प्रलंबित आहे तो लवकरात लवकर लागू करावा तसं राजस्थानमध्ये हा ॲक्ट लागू आहे कर्नाटकमध्ये आता पटलावरती आहे विधानसभेच्या आणि महाराष्ट्राचं दुर्दैव असं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे स्वतः वकील असून ते ह्या ह्या विषयामध्ये जातीने लक्ष घालत नाही याचंच एक मोठं दुर्दैव आहे आणि म्हणून आज आमचे मार्गदर्शक प्रकाश ताजमपूर साहेब माजी न्यायाधीश आणि आम्ही सगळं सहकारी मनसेचे पदाधिकारी आज सर्वांनी आम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन दिलं की सरकारपर्यंत आमच्या भावना पोहोचवावे की लवकरात लवकर, लवकर ऍडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट वकील सुरक्षा कायदा हा लवकर लवकर लागू व्हावा ही विनंती आहे अन्यथा वकील बांधव अशा हल्ले पचवणार नाही आणि महाराष्ट्रभर आंदोलन करू हे इथे आम्ही जाहीरपणे सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र उपस्थित मनसे कार्यकर्ते नेते तसेच आमचे वकील बंधू काल जो लाखलगाव येथे ऍडव्होकेट बोराडे यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला ही अतिशय निंदनीय बाब आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो तुम्हाला जर वकिलांबद्दल काही तक्रार असेल तर बार असोसिएशन आहे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आहे त्यांच्याकडे तक्रार करा परंतु हा हा काही एक मार्ग नाही की जाऊन वकिलांना दम दमदाती करणं महाराण करणं काय जे तुमचे प्रश्न आहेत वकील मांडतात त्याच्यामध्ये एखाद अपयश येतही त्या त्याला काही लिगली कारणं असतात पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही उठायचं आणि कायदा हातात घ्यायचा जा। आणि तो असा की ज्यांचे कायदा पालन करता किंवा कायदा ज्यांच्या हातात आहेत त्यांना तुम्ही ही दादागिरी करून दहशत निर्माण करतात या झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध तीव्र शब्दात निषेध करतो आणि अशु असे जर पुढे प्रकार सुरू राहिले तर त्याला वकील संघटना ही आमच्या एवढ्याच भिमतेने उत्तर देतील असं मी सर्वांना सांगतो